शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम तुमचे पाटील बायोटेक कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत आहे कापूस पीक आणि आपल्या महाराष्ट्रातील भरपूर सारे शेतकरी जे कापूस पीक आहे तर ते ड्रीपवरती तिथं लागवड केलेली आपल्याला पाहायला मिळत असते. स्पेशली सांगायचं झालं तर आपला खानदेश आणि त्याच्यासोबत मराठवाडा यांसारख्या भागातील भरपूर सारे शेतकरी ड्रीपवरती तिथं खत व्यवस्था आपलं कापूस पिकाची लागवड करतात आणि भरपूर सारे शेतकरी कमेंट करत असतात की सर बाबा आपल्या कापूस पिकाला आपण फक्त ड्रीपद्वारे जर खत व्यवस्थापन केलं तर आपल्या काप कपाशीला इतर जे दाणेदार स्वरूपातली खतं टाकण्याची गरज आहे का? तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही प्रॉपर ड्रीपद्वारे जर हे शेड्यूल आपल्या व्हिडिओमध्ये जे सांगणार आहे तर ते पुरेपूर Follow केलं तर तुम्हाला दाणेदार खतं टाकण्याची तिथं गरज पडणार नाही. कारण ड्रीपद्वारे जे वॉटर सोल्युबल आपण जे पाण्यात विरघळणारे खतं सोडतो तर ते झटपट आणि योग्य टायमाला तिथं आपल्या कापूस पिकाला उपलब्ध होतात आणि एकंदरीत आपल्या कापूस पिकाची जी काही अन्नद्रव्याची गरज आहे तर ती भरून काढलेली आपल्याला तिथं पाहायला मिळत असते. शेतकरी मित्रांनो, नेमकं शेड्यूल कशा पद्धतीने Follow करायचं आहे? मित्रांनो, ज्यावेळेस आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगतो तर अशा टायमाला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे विद्राव्य खतं आहे तर ते तुम्ही तुमच्या कापूस पिकाला तिथं सोडू शकता. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस तुमचा कापूस पीक पंधरा ते पंचवीस दिवसाच्या आसपास असतो तर अशा टायमाला आपल्याला कापूस पिकाला तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा प्रति एकरासाठी चार ते पाच किलो ड्रीपद्वारे तिथं वापर करणं गरजेचं आहे. आणि याच विद्राव्य खतासोबत आपल्याला मायकोझोन शंभर ग्रॅम प्रति एकरासाठी पाच किलो एकोणावीस एकोणावीस त्याच्यासोबत शंभर ग्रॅम मायकोझोन हे जे मायकोरायझायुक्त खत आहे तर याचा आपल्याला ड्रीपद्वारे पहिल्या सुरुवातीच्या काळात तिथं वापर करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, दोनशे लिटर पाणी तयार करून घ्या. दोनशे लिटर पाणी तुम्ही तुमच्या एक एकर कापूस पिकाला तिथं सोडून द्या. आता याच्यामध्ये एक गोष्ट, जेव्हा तुम्ही ड्रीपद्वारे खतं सोडतात तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला जे काही सुरुवातीच्या काळात पंधरा मिनटं वीस मिनटं जे काही मोकळं पाणी आपल्याला आपल्या कापूस पिकाला देऊन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे तुम्ही दोनशे लिटर द्रावण बनवलेलं आहे तर ते आपल्याला आपल्या कपाशीला तिथं सोडणं गरजेचं आहे. हे झालं सुरुवातीच्या काळात, म्हणजे महिन्याभराच्या आसपास आपल्याला हे विद्राव्य खत शंभर टक्के तिथं सोडणं गरजेचं आहे आणि मायकोझोन शंभर ग्रॅम आपल्याला तिथं वापरणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपला कापूस पीक तीस ते पंचेचाळीस दिवसाचा असतो, म्हणजे हा कापूस पीक तुम्ही इथं पाहू शकता आता बऱ्यापैकी पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास गेलेला आहे. तर अशा टायमाला आपल्या कापूस पिकाला जे काही फळफांद्या वगैरे लागायला तिथं सुरुवात होते, फुटव्यांची संख्या तिथं जोमदार झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर अशा टायमाला आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी आपल्याला बारा एकसष्ट झिरो चार ते पाच किलो ड्रीपद्वारे सोडणं तिथं गरजेचं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून. आणि याच्यासोबतच आपल्याला अमृत किट, एक अमृत किट प्रति एकरसाठी इथं सोडणं गरजेचं आहे. अमृत किट आणि त्याच्यासोबत बारा एकसष्ट झिरो चार ते पाच किलो याचं दोनशे लिटर पाण्यामध्ये पंचेचाळीस दिवसाच्या आसपास द्रावण तयार करून घ्या आणि ड्रीपद्वारे एका एकरासाठी हे प्रमाण सांगतोय तर ते सोडून द्या.
अशा ह्या टायमाला जर तुम्ही बारा एकसष्ट झिरो आणि अमृत किट या ड्रेंचिंग किटचा जर वापर केला तर अतिशय जबरदस्त फुटवे, त्याच्यासोबतच आता पंचेचाळीस दिवसानंतर आपल्या कापूस पिकाला पाते धारणा वगैरे लागायला तिथं सुरुवात होते. जबरदस्त फुलं आणि जास्तीचे पाते आपल्याला तिथं लागलेले पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे जे काम आहे तर तुम्ही पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या मध्ये करून घ्या आणि याच्यानंतर साठ ते सत्तर दिवसाच्या आसपास आपल्या कपाशीला तिथं शंभर टक्के चांगल्या प्रकारे पाते लागेल असतात आणि पाते लागल्यानंतर साठ ते सत्तर दिवसानंतर आपल्या कापूस पिकाचं पात्याचं रूपांतर बोंडात होत राहतं. तर पात्याचं रूपांतर बोंडात होत असताना आपल्याला एक जबरदस्त विद्राव्य खत वापरायचं आहे आणि त्याच्यासोबतच लवकरात लवकर पात्याचं बोंडात रूपांतर होऊन बोंडाची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी आपल्याला साईज गेन या नावाचं एक पोषक वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी सत्तर दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकाला चार ते पाच किलो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करून घ्या आणि त्याच्यासोबतच पाचशे मिली साईज गेन हे जे एक पोषक आहे तर याचं एकत्रित द्रावण बनवून दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला ड्रीपद्वारे तिथं सोडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी सत्तर जास्तीत जास्त तुम्ही पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान म्हणजे साठ ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान हे तुम्हाला झिरो बावन्न चौतीस आणि साईज गेन याचं तिथं ड्रिंचिंग किंवा ड्रीपद्वारे सोडणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकातील जे काही पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडात होईल आणि बोंडाची साईजसुद्धा तिथं चांगली व्हायला पाहायला मिळणार आहे. आणि झिरो बावन्न चौतीसमुळं आपल्या कापूस पिकाची जी काही पातेगळ वगैरे होत असते तर ती पातेगळसुद्धा तिथं आपल्याला थांबलेली पाहायला मिळणार आहे. तर निश्चितच हे जे सुरुवातीच्या काळातले एकोणावीस एकोणावीस प्लस मायकोझोन, त्याच्यासोबत बारा एकसष्ट झिरो आणि आपल्याला अमृत किट आणि त्याच्यासोबतच झिरो बावन्न चौतीस आणि साईज गेन हे जे तीन शेड्यूल आहे तर हे शंभर आणि एकशे एक टक्का आपल्याला सुरुवातीच्या काळात Follow करायचे, जेणेकरून आपल्या ड्रीपवर जे आपण कापूस लागवड केलेली आहे जोमदार वाढ, जास्त पाते, त्याच्यासोबतच पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडात होऊन बोंडाची साईज तिथं झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेवटचं विद्राव्य खत आपल्याला ऐंशी ते शंभर दिवसाच्या दरम्यान वापरायचं आहे. मित्रांनो, हे जे शेड्यूल सांगतोय तर हे फरदड कापूससाठी नाही, जे रेग्युलर कापूस आपण लागवड करतो आणि सुरुवातीला कपाशीचं उत्पन्न काढून घेतो तर अशा शेतकऱ्यांसाठी हे शेड्यूल तिथं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचं विद्राव्य खत आपल्याला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. हे स्पेशली आपले जे कपाशीचे बोंड आहेत तर ते परिपक्व होण्यासाठी काम करतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, बोंड आपल्याला टपोरं झालेलं पाहायला मिळणार आहे आणि कापसाच्या बोंडामध्ये जी सरकी असते तर त्या सरकीचं वजन वाढवण्यासाठी म्हणजे एकंदरीत कापसाचं जे वजन आहे तर ते वाढवण्यासाठी झिरो झिरो पन्नास हे विद्राव्य खत तिथं काम करताना पाहायला मिळणार आहे. तर याचं प्रमाण सुद्धा तुम्ही चार ते पाच किलो प्रति एकरसाठी सोडू शकता. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडं ड्रीप नाही आहे तर ते शेतकऱ्यांनी विद्रव्य खताचा डायरेक्ट ड्रेंचिंगद्वारे म्हणजे फवारणी पंपाचं नोझल काढून डायरेक्ट आपल्या खोडापाशी आळवणी जरी केली तरी चालतं. फक्त जे प्रमाण सांगितले प्रति एकरासाठी चार ते पाच किलो विद्राव्य खताचे, तर ते आपल्याला प्रति एकरासाठी फक्त एक किलो वापरायचं आहे. प्रति पंपासाठी फक्त शंभर ग्रॅम तिथं विद्राव्य खताचा ड्रिंचिंगसाठी फवारणी पंपाचं नोझल काढून तुम्ही ते शेड्यूलसुद्धा आपल्या ड्रीप नसेल तरी Follow करू शकता. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला आहे, हे जे शेड्यूल आहे तर ते तुम्ही यावर्षी Follow करणार आहात का, खाली कमेंट करून सांगा. आणि तुमच्या मनामध्ये कापूस पिकाचा कुठलाही प्रश्न पडला असेल तर तो सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडला, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचा कापूस पीक तिथं सुधारत असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.